मला छोटी बच्ची समजलंय का?
श्रीकृष्णांकडे गाय असायची.
शिव शिवजी.
श्रीकृष्ण शिवजींकडे पण, शिवजींकडे नंदी होता बेटा. इकडे फ्लाईट पण <laughs> गेली छान वरतून वाजता वाजता.
अरे बाबा.
हम्म, मस्त आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आहे. तर आज संडे आहे आणि मला इतकं छान रिलॅक्स फील होतं आहे ना, कारण असं घाई नाही आहे कुठे जाण्याची वगैरे, प्लस आयता नाश्ता वगैरे सगळं मिळालं. हा म्हणजे लेझी संडे झाला एकदम, सगळं आयतं हातात वगैरे, प्लस बाहेर जायचा प्लॅन होता. तर छान आंघोळ वगैरे झाली आणि छान स्क्रबिंग वगैरे झाल्यानंतर एकदम छान वाटायला लागलं. मग आता ब्रेकफास्ट करून घेऊया आणि त्याच्यानंतर आम्ही निघालेलो होतो भटकंती करायला. भरपूर दिवसानंतर आज आम्ही भटकंती करणार आहोत इथे, जवळजवळ दोन तीन महिन्यानंतर. आणि व्हिडिओ पण बहुतेक मी तुमच्यासोबत भरपूर म्हणजे आठ नऊ महिन्यानंतर व्लॉगिंगचा, ट्रॅव्हल व्लॉगिंगचा व्हिडिओ शेअर करते आहे. तर निघालो, आधी ए टी एममध्ये गेलो, कॅश काढली, कारण कुठे गेल्यानंतर स्कॅनर नसला तर प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून. तर हा औरंगाबाद हायवे आहे आणि याच हायवेने आजचं जे ठिकाण आहे तिथे जाणार आहोत आपण. जास्त मी खेचत नाही, ऑलरेडी तुम्हाला थंबनेलवरनं कळलंच आहे की आम्ही कुठे जाणार आहोत. तर आम्ही आज जाणार आहोत अहिंसा तीर्थ म्हणून एक ठिकाण आहे, कुसुंबा म्हणून एक गाव आहे जळगावपासनं साधारणतः सात आठ किलोमीटरच्या अंतरावर. तर तिथे मी लग्नाच्या आधी दहा बारा वर्षाआधी भरपूर वेळेस जाऊन आलेली आहे. तर खूप छान होतं, पण जशी जळगावला आलेली आहे ना तेव्हाचं जाणंच झालं नाही.
मेन रस्ता आहे आणि ह्या मेन रस्त्यातनं तुम्ही आल्यानंतर इथे तुम्हाला स्टार्टिंगलाच एक मोठं असं अहिंसा तीर्थचं गेट मिळतं. वरती रतनलाल सी बाफना गो सेवा अनुसंधान केंद्र अहिंसा तीर्थ असं दिलेलं आहे. सिक्युरिटी इथे समोरच असतात. चाळीस रुपये इथे एंट्री फ्री आहे आणि गोमातेला खाऊ घालण्यासाठी इथे पाला वगैरे दिला जातो. चला आपण मध्ये जाऊया. पर पर्सन ट्वेंटी रुपीज लागतात इथे.
गाय असायचे.
हां नाही, श्रीकृष्णांकडे गाय असायची.
शिव शिवजी.
श्रीकृष्ण शिवजींकडे पण, शिवजींकडे नंदी होता बेटा. तो
हा, ते असतं ना, ते गाय सारखंच असतं ना पण.
गायसारखं दिसतं पण बोथ are different ना. ते नंदी महाराज आहे आणि ही गोमाता आहे. आज आम्ही आलेलो आहोत अहिंसा तीर्थ गोशाळा, इथे कुसुंबाजवळ आहे ही शाळा जळगावमधलं. लग्नात मी भरपूर वेळेस येऊन गेलेली आहे आणि आज निधीला दाखवण्यासाठी आलेलो आहोत.
इथे श्रीकृष्णाचं पण भरपूर बघायला मिळेल. एक क्लिप मी ॲड करते आहे पुढे, पण त्याच्या आधी इथे शाकाहार म्युझियम आहे. हे शाकाहार म्युझियम आहे. तर इथे आपण मध्ये गेल्यानंतर बघू काय आहे. आणि गोशाळा असल्यामुळे ना तर हा पाला मिळालेला आहे गायींना खाऊ घालण्यासाठी. भरपूर गायी इथे आहेत. आपण चला बघूया पुढे. आता आपल्याला तिकडे जायचं आहे, शांतीद्वार म्हणून आहे तिथे. फक्त प्राणी जसं गायी यांच्यासाठीच संवर्धनाचं नाही तर पक्ष्यांसाठी सुद्धा यांनी छान मस्त कबूतर हाऊस बांधलेला आहे. इतकं सुंदर पिरॅमिडसारखं हे कबूतर हाऊस आहे ना, म्हणजे एका याच्यामध्ये साधारणतः तीन ते चार कबूतर आरामात बसतील असे कबुतरांचे खाचे या ठिकाणी केलेले आहेत. आणि खूप सारे कबूतर या ठिकाणी बसलेले असतात. जेव्हा कबुतरांचा थवा आपल्या डोक्यावरनं जातो ना तेव्हा खूप सुंदर वाटतो हा थवा. आणि या पक्ष्यांचा इथे ना ते कोणाला त्रास देतात ना कोणाला त्रास होत असेल, कारण की त्यांचं सेपरेट असं ठिकाण या ठिकाणी आहे, त्यामुळे त्यांना दुसरीकडे घर करायची गरज वगैरे नाही. इथे ना सुंदर सुंदर असे विचार पण काही लावलेले आहेत, तर खूप सारे आहेत. मी सुरुवातीपासून सांगेल तुम्हाला, पण त्याच्या आधी हा जो पक्षीप्रेमी राजा होता मेघरथ राजा, तर त्याचा सुद्धा स्टॅच्यू या ठिकाणी उभारलेला आहे. कबुतराशी रिलेटेडच स्टोरी इथे दिलेली आहे. आता मी पूर्ण स्टोरी तुमच्याबरोबर शेअर केलेली नाही, कारण खूप मोठी स्टोरी होती आणि उगाच व्हिडिओ त्याच्यामुळे लेंदी झाला असता, त्याच्यामुळे मी स्टोरी वगैरे शेअर करत नाही. फक्त हा राजा होता मेघरथ नावाचा आणि त्यांची स्टोरी होती. पहिला छान थॉट जो आहे, जो विचार दिलेला आहे तो आहे आईचे प्रेम सर्वात खोल आहे, निस्वार्थ आहे, ते कोणत्याही प्रकारे मोजले जाऊ शकत नाही, असं नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणायचे. जग बदलायचे असेल तर आधी स्वतः बदला बदलवा, महात्मा गांधींनी म्हटलेलं आहे. नंतर अहिंसा हा एक धर्म आहे, तोच जीवनाचा एकमात्र मार्ग आहे. माणसाचे खरोखर देव कोण असतील तर ते आईबाप. कुतूहलाशिवाय ज्ञान मिळणार नाही. इकडे फ्लाईट पण <laughs> गेली छान वरतून हसता हसता. तुम्ही काहीही करू शकतात. इकडे सगळे भरपूर असे थॉट लिहिले, खूप सुंदर सुंदर थॉट आहेत. एवढं जर वाचायला जर मी बसली आणि तुम्हाला सांगायला बसली तर खूप वेळ लागून जाईल, त्याच्यामुळे आपण पुढे कंटिन्यू करूया.
हा एक थॉट मला आवडला.
मला आवडला तो म्हणजे रागाला जिंकण्याचा एकमेव उपाय म्हणजे मौन. खरंच खूप रिअल आहे हा थॉट आणि मी स्वतः युटिलाइज के म्हणजे इम्प्लिमेंट केलेला आहे ना, तर खरंच उपयोगात येतो हा थॉट. जे श्वान शांतीद्वार आहे ना तिथे सगळ्या गायी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या गायी आहेत. आता अंधारामुळे दिसणार नाही, आपण थोडं जवळ जाऊन बघूया. बघा हे गेलेत ना, द्या त्यांना थोडं, आल्या त्या खायला. दे निधू तू पण.
मी नाही मी नाही मी नाही देणार.
अरे काही नाही करत, पप्पा देतील बघ. या ठिकाणी वेगवेगळ्या जातीच्या तुम्हाला गायी बघायला मिळतील, जशी हरियाणी आहे, राठी आहे, गावठी आहे, काम धेनू म्हणून गाय आहे. मला जेवढे नावं मला दिसले ना तिथे त्यापैकी मी तुम्हाला सांगते आहे. भरपूर प्रकारच्या इथे गायी मिळतात आणि गायींशी
गायींचे गोमूत्राची जे काही औषधं बनतात, शेणाचे जे काही औषधं बनतात ना, ते सुद्धा इथे मिळतात. दुधाशी रिलेटेड पदार्थ तर मिळताच मिळतात, पण ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. आणि हा असा विशेष प्रकारचा पाला आपल्याला दिला जातो गायींना खाऊ घालण्यासाठी. हा फ्री ऑफ कॉस्ट आहे, याचे पैसे वगैरे ते घेत नाही. एंट्री गेटलाच जेव्हा आपण एंट्री करताना चाळीस रुपये एंट्री फी आहे ती देतो ना, तेव्हा तिकडे पाला असतो, तर मागून घ्यायचा, ते स्वतःहून देत नाही, त्यांना सांगावं लागतं की आम्हाला पाला द्या गायींना खाऊ घालण्यासाठी.
त्यानंतर आम्ही पुढे आलेलो आहोत. आता इथे आहे रासलीला, म्हणजे कृष्णाचे स्टॅच्यू वगैरे आहे. आणि त्याच्यानंतर इकडे छान म्हणजे कृष्ण आहे, गाय आहे, गोपिया आहेत सगळ्या.
तर ना इथे डेव्हलपमेंटची खूप गरज आहे. इथे आल्यानंतर मला असं वाटलं, कारण मला असं वाटतं की दहा वर्षांपूर्वी जेव्हा आम्ही यायचो ना तेव्हा खूप छान असं सुंदर होतं आणि प्रसन्न होऊन जायचं. पण आताही प्रसन्न होतं तिथले हिरवळ बघून. पण हे जे वृंदावनसारखं त्यांनी बनवलेलं आहे ना की कान्हाजी आहेत आणि गोपिया वगैरे सगळे आहेत, तर त्याच्यामुळे ना कधी कधी असं वाटतं की हे एकदम छान अट्रॅक्टिव्ह असलं ना तर पर्यटकांचं मन आनंदी राहील हे सगळं बघून. तर तेथे आम्ही जास्त वेळ न घालवता पुढे आलो. तर पुढे इकडे अजून गाईच गाई, गोशाळा असल्यामुळे आपल्याला चारी बाजूंना गाईच दिसणार आहेत. बरं, गाईंबरोबर म्हशी वगैरे पण आहेत पुढे. आणि खूप आत्ता तरी मला इथं क्वांटिटी कमी दिसते आहे. दहा वर्षांपूर्वी जेवढी क्वांटिटी होती ना आता तेवढी नाही आहे त्या मानाने. तर इथे गेलं ना की ह्या गाईंना असं वाटतं की आपल्यासाठी खायलाच काहीतरी आणलेलं आहे, पण म्हणून त्या लगेच पुढे येतात.
रासलीला आहे ना, तसं तिथे श्रवण कुमार उपवन म्हणजे श्रावण बाळाचं त्यांनी एक वन दिलेलं आहे. आणि ते श्रावण बाळाचं त्यांनी स्टोरी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की काय स्टोरी आहे श्रावण बाळाची, तर ते एक दिलेलं आहे. लहान मुलांना आणण्यासाठी चांगलं आहे, म्हणजे त्यांना नवीन काहीतरी बघायला मिळतं. चला <laughs> काय ग, त्यांच्या मम्मी पप्पांना दिसायचं नाही श्रावण बाळाच्या मम्मी पप्पांना, तर ते असं खांद्यावर ना घेऊन जायचे, म्हणजे खांद्यावर अशी तराजूसारखं. तर कुठे चालली ते बघायला, बघ ना तिथे तसंच दिलेलं आहे ना, बघ ना पिक्चरमध्ये. मग
मी गिलहरी बघत होती.
गिलेरी बघायची तुला.
अरे बघत होती मला हात
इकडे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पण पुतळा दिलेला आहे आणि थोडीफार डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. काचेमुळे प्रॉपर दिसून नाही राहिलं ते.
माहिती पण.
नंतर भगतसिंग वगैरे, नेताजी सुभाषचंद्र बोस,
सिंग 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 माहिती मला, सिंग.
त्याच्यानंतर महात्मा गांधी, असे रांगेशीर तिथपर्यंत सगळे पुत सगळ्यांचे जे स्वातंत्र्य सेनानी होते ना त्यांच्या याच्यामध्ये दिलेला आहे, त्यांचे त्यांनी स्टॅच्यू बनवलेले आहे, स्वामी विवेकानंद वगैरे.
सुभाष चंद्र बोस, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा.
तुम मुझे खून दो, मैं तुझे मैं तुम्हें आजाद कर दूंगा.
मैं तुम्हें मैं तुम्हें आजाद नेताजी
कोण म्हणायचं असं?
सुभाष चंद्र
नेताजी सुभाषचंद्र बोस.
नेताजी सुभाष चंद्र बोस.
काय म्हणायचे?
अ, अ, तो मुझे खून दो, मैं तुझे तुम्हें आजाद कर दूंगी.
आझादी.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. इथे आल्यानंतर इतकी शांतता वाटते आहे ना की बस इथेच बसून जायचं, कारण खूप सारी ग्रीनरी आहे. जिकडे तिकडे बघाल ना ग्रीनरीच ग्रीनरी आहे. ह्या लास्ट टोकापर्यंत जायचं आहे आता आपल्याला. आणि आता सध्या निधीला धडे द्यायचे चाललेले आहेत की हे कोण ते कोण ते कोण.
अरे श्री मदर,
लहानपणीच आपण मुलांना समजवू शकतो. आता सध्या तिच्या एजला ही हिस्ट्री नाही आहे. जसं जसं ते मोठे होतील, आपल्याला पण खूप उशिराने ही सगळी हिस्ट्री होती, पण आताच्या मुलांना जर लवकर हे सगळं माहिती झालं ना तर बरं असतं आणि ते लवकर कॅप्चर पण करतात.
हम्म.
आणि निधीला ना खूप क्युरिओसिटी आहे प्रत्येकाबद्दल जाणून घेण्याची, तर तिचं तेच काम चाललेलं आहे आणि हे तिला
ख्रिश्चन.
अरे ते ते जीसस आहे ना,
समजवत आहेत.
हम्म.
शिर्डीचे साईबाबा,
शिर्डी के साईबाबा,
स्वामी नारायण,
हम्म.
स्वामीनारायणांचं आहे ते, म्हणजे देवाचं पण त्यांनी दिलेले आहे. तर स्टॅच्यू संत ज्ञानेश्वर,
इकडे
संत ज्ञानेश्वर,
संत ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर
मराठीमध्ये ज्ञानेश्वर, हिंदीमध्ये तुझे म्हणते हां ज्ञानेश्वर, मराठीत त्याला ज्ञानेश्वर म्हणतात.
ज्ञा ज्ञा
हम्म.
अच्छा, श्री लक्ष्मी.
हम्म, माताजी सरस्वती, कैवल्य ज्ञान वाटिका.
हम्म. इकडे असं येतात.
आपण इथे
तर इथे पुढे आल्यानंतर भला मोठा असा भारत मातेचा स्टॅच्यू आहे. मागे सिंह आहे आणि भारत माता उभी आहे इथे आणि खूप सुंदर दिसतो. बरं, इथे फोटोशूट वगैरे पण करू शकतात.
सांग सांग काय नाव आहे त्यांचं? इकडे राणी लक्ष्मीबाईंचं स्टॅच्यू आहे. आता निधी गेस करते, सांग कोण आहे?
मी नर्सरीमध्ये त्यांना मी त्यांचं
रोल प्ले केला होता त्यांचा, रोल प्ले केला होता का तू?
रोल प्ले नाही केला होता.
तिथे लिहिलंय माझ्या मते,
कुठे लिहिलंय तिथं?
ते कोण लिहिलेलं आहे त्याने सांगशील काय तर? समजलं का?
झांसी की राणी.
झाशी की राणी लक्ष्मीबाई.
हा, मला छोटी बच्ची समजलंय का?
राणी लक्ष्मीबाई यांचे स्टॅच्यू वगैरे बघून झाल्यानंतर तिथे ना निवांत सावली दिसली आणि जागा वगैरे पण अगदी स्वच्छ होती. त्याच्यामुळे मग असं वाटलं की आता चालून चालून उन्हामुळे थोडंसं थकल्यासारखं झालेलं आहे, तर आपण कुठेतरी बसावं, पाणी वगैरे प्यावं. थोडंसं दहा पंधरा मिनटं बसून घेतलं ना की अजून पुढे फिरण्यासाठी आपल्याला छान वाटेल. त्याच्यामुळे एक छान सुंदर झाडाखाली जागा बघितली जिथे खूप थंडावा होता, पिनड्रॉप सायलेन्स होता, फक्त पक्ष्यांचा आवाज, म्हणजे असे माणसांची कलकल वगैरे नाही, गाड्यांचा आवाज नाही.
फक्त नॅचरल जो साऊंड होता ना, पक्ष्यांचा आवाज, थोडीशी हवा आलेली, त्याचा पानांचा आवाज, हा सुंदर असा आवाज सगळीकडनं येत होता आणि त्याच्यामुळे ना इतकं छान वाटत होतं. म्हणजे आपल्या रोजच्या दगदगीच्या जीवनातनं आपण जेव्हा अशा शांततेच्या ठिकाणी वेळ घालवायला जातो ना, तर तेच सगळ्यात मोठं आपल्याला मिळालेलं सुख असतं मला असं वाटतं. म्हणजे रोजच्या ज्या लढाया असतात, रोजची जी आपली रुटीनची लढाई असते ना, त्याच्याशी लढण्यासाठी कधीतरी असा निवांत ब्रेक घ्यावा आणि नैसर्गिक नॅचरल नॅचरल ठिकाणी जाऊन बसावं असं मला वाटत असतं बऱ्याचदा. आणि या ठिकाणी उत्तम होतं. भलेही हे असं बांधून घेतलेलं आहे, पण तिथे ग्रीनरी खूप होती, झाडं भरपूर होते आणि पक्षी वगैरे सगळे अगदी छान होते. त्याच्यानंतर उठलो तिथून आणि ह्या दोघांची मस्त अशी मस्ती चाललेली होती. दोघं एकमेकांच्या मागे पळत चाललेले होते.
नाही बेटा, शेण येते.
हा, इकडे येते कृष्णाचा
चल, या सगळ्या म्हशी इथं.
मध्ये जाते फेरी मारायचा.
अग अग म्हशी, तू मला कुठं नेशी. हा सगळा म्हशींचा वाडा आहे. सगळ्या म्हशी अ कशा बघतायत बघा त्या. <laughs> सम्राटच्या मैत्रिणी वाटतायत त्या मला. सगळ्यात मोठी इथली विहीर. अय, ह्या विहिरीत पाणी आहे.
पाणी कुठपर्यंत आहे?
हे कोण आहे? पाणी जास्त खाली थोडं.
वरतीच आहे, वरती.
चल चल ना, नो.
चला चल का.
पुढे आल्यानंतर इथं बिना आईचे मुलं ठेवलेले असतात, म्हणजे बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत हे मुलं. बाळ जे आहेत गाईचे वासरू, ते अगदी बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत, एकदम छोटे छोटे नाहीत. बोर्ड वाचून आपल्याला असं वाटतं की अगदी छोटे असेल, पण नाही, बऱ्यापैकी ते मोठे असतात. मला वाटतं की काहीतरी दोन तीन महिन्याच्या आसपासचे ते वासरू असतील आणि त्यानंतर इथे ठेवलेले असतात. त्याच्याच शेजारी ज्या गायी अपंग आहेत, आंधळ्या आहेत, अशा गायींचा एक वेगळा गोठा असतो, क म्हणजे वेगळं कंपार्टमेंट असतं गोठ्यामध्ये. तर भरपूर नाही, पण मला तरी वाटतं की ह्या दहा ते बारा गायी आहेत ज्या की अपंग आणि आंधळ्या आहेत.
इकडे नंदी महाराज राहता बघ, तिथे लिहिलेलं आहे नंदी निवास. तू म्हणते ना शिव शिवजींजवळ नंदी असतो, इकडे नंदी निवास आहे.
तर निधीचं सुरुवातीपासून हेच कन्फ्युजन आहे की जे गाईसारखं दिसतं तिला गाय, बैल आणि नंदी म्हणजे यांच्यातला फरक नाही, अजून लहान असल्यामुळे तिला फरक नाही समजत. त्याच्यामुळे तिला असं वाटतं की शिवजींबरोबर म्हणजे महादेवांबरोबर नंदी असतात ना, तर ते आणि गाय हे सेमच आहे. तर आता आताही तिला क्लिअर नाही झाला तो फरक, पण म्हटलं ठीक आहे.
स्लो स्लो.
त्याच्यानंतर आम्ही पुढे आलो आणि इथलं मस्त असं जे फेमस मसाला ताक आहे ना, ते घेतलं.
छान आहे ना?
खूप मस्त रिफ्रेशमेंट ड्रिंक असतं.
कसं आहे?
इकडं फॅन्टा वगैरे असे कोल्ड ड्रिंक्स पिण्यापेक्षा ना हे मसाले ताक पिलं ना की खूप एनर्जी देतं आपल्याला.
यम्मी, थंड, इतक्या उन्हातनं फिरल्यानंतर.
तर असं शॉप आहे गो उत्पादन विक्री केंद्र म्हणून अहिंसा तीर्थामध्ये.
तर या शॉपमध्ये गोमूत्रच्या औषधी, तूप, अजून सौंदर्य प्रसाधने वगैरे मिळतात. आता तर मला खाली दिसत होतं, पण ॲक्च्युअलमध्ये खरंच मिळायचे दहा वर्षांपूर्वी, पण आता हे सगळं खाली दिसतं आहे तर माहीत नाही. आणि ते औषधांचे त्यांनी हे दिलेलं आहे की प्रत्येक औषधाचा काय फायदा आहे. तर हे आता मी खूप झूम केलं होतं पण ते दिसत नाही आहे क्लिअर. जेव्हा तुम्ही याल तर तेव्हा नक्की वाचून घ्या.
मस्त आहे.
म्हणून आम्ही थोडं रिफ्रेशमेंट ड्रिंक म्हणून ताक भेट पिलं. इथं सगळे गाईचे जे दुधाचे रिलेटेड पदार्थ असतात ना तेच मिळतं. आधी कॅन्टीन होतं तिथे कचोरी वगैरे मिळायची, तेव्हा गर्दी पण भरपूर असायची. पण आता त्या कॅन्टीनमध्ये ना सगळे असे पॅकेट फूड मिळतं, जसं की वेफर्स, डाळ, कुरकुरे असं. मग ते नको म्हणून आम्ही फक्त ताक घेतलं. त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहोत नयनतारा उपवन असं लिहिलेलं आहे, ते दिसणार नाही तुम्हाला आता. तर असं गार्डन आहे एक. निधी ऑलरेडी वरती गेलेली आहे, तिला गार्डन दिसलं त्याच्यामुळे. आता मी पण वर जाते.
हम्म. चला.
चलो काय बघ, हां इथून सगळ्या गाई म्हशी दिसत आहेत तिला.
हे बघ.
छोटंसं गार्डन आहे, म्हणजे वन डे पिकनिक एकदम छान होऊ शकते इथं. गार्डनमध्ये आल्यानंतर इतके सुंदर सुंदर सदाफुली दिसत आहेत ना. ॲक्च्युली मला व्हाईट कलरचं सदाफुली हवं आहे, माझ्याकडे हे गुलाबी आहे ते नको आहे, तेच शोधते पण ते कुठेच दिसत नाही आहे. शोधत शोधत इकडे आल्यानंतर आणि शोध संपली, इथे आली आणि मला लगेचच पांढरं सदाफुली दिसलेलं आहे. आता हे रोपटं मी सोबत घेऊन जाईल आणि घरी लावेल. खूप दिवसांपासूनची जी शोध होती ना ती माझी खरंच संपलेली आहे. याच्यापेक्षा मोठे रोपटे तिकडे आहे, हे छोटं रोपटं आहे, हे घेऊन जाईल मी आता घरी.
मला मोहीम पूर्ण करायची होती म्हणून म्हटलं छोटंच रोपटं घेऊया, पण झालं असं की ते ना तिथे पाणी नसल्यामुळे टाकलं, म्हणजे कोरडी होती ती जमीन, तर ते इतकं पॅक बसलेलं होतं की निघतच नाही होतं. मी खूप प्रयत्न केले पण ते शेवटी अर्धं तुटलं. मला इतकं वाईट वाटलं की अरे मी अर्धं झाड तोडून टाकलं. त्याच्यानंतर दोन तीन झाडं काढलेत आणि फायनली हे झाड मला मिळालं की थोडं मोठं होतं ते तीन झाडं तुटल्यानंतर. पण मला खूप चुकीचं वाटलं की असं नको करायला हवं होतं मी.
खेळून भरलं मन. हां काय खेळायचं खेळ लवकर.
ते तुटलेलं आहे ते चल.
मी येऊ का तुझ्या बाजूने?
नाही तुटलंय ते.
बस हळू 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 हळू.
आता असं क्रॉस.
आज माझी सकाळी एक्सरसाइज झालेली नाही ना, आता निधी मस्त एक्सरसाइज करून देते. मी उठली नाही ना सकाळी योगासाठी.
लहान मुलांबरोबर लहान होणं यात एक वेगळीच मजा असते. आम्ही जेव्हाही असं कुठे फिरायला जातो आणि असं खेळण्याचं काही दिसलं तिथे मी निधीबरोबर अगदी छान एन्जॉय करून घेते. बरं, बगीच्यातनं वगैरे म्हणजे गार्डनमधनं पुढे आल्यानंतर ना आम्ही एका छान मंदिरात जायचं आहे पुढे, म्हणजे इथेच एक कृष्णाचं मंदिर आहे, पण त्याच्या आधी हा जो अयोध्येचा स्टॅच्यू आहे ना तो पहिल्यांदाच यांनी इथे ठेवला. खूप सुरेख ठेवलेला आहे आणि सुंदर दिसत आहे.
नंतर आलं असेल. आता आपण एकदम छान म्हणजे असं म्हणतात की हे जे सप्तगोमाता प्रदक्षिणा मंदिर आहे ना त्या अयोध्येच्या जवळ, इथे प्रेग्नन्सीमध्ये दर महिन्याला जर आपण प्रदक्षिणा अकरा प्रदक्षिणा घातल्या तर आपलं बाळ जे आहे ते कृष्णासारखं नटखट येतं, सुखरूप आपली डिलिव्हरी होते आणि आपल्या बाळावर चांगले संस्कार म्हणजे गर्भ. Again very good.
आजच्या या भागात व्हिडिओ मी पूर्ण केलेला नाही, कारण अजून भरपूर व्हिडिओ बाकी आहे, भरपूर तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे या अहिंसा तीर्थाचं. तर उद्याच्या भागामध्ये कृष्णाचं मंदिर कसं आहे आतून आणि म्युझियम बघायचं राहिलेलं आहे, तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करेल तुमच्याबरोबर. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते आहे, हा भाग पहिला. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.